जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता खिशातून एक रुपया न भरता शेतकऱ्यांना वार्षिक छत्तीस हजार रुपये मिळणार आहे. हो मित्रांनो, हे खरं आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीचे लाभार्थी पंतप्रधान किसान मानधन पेन्शन योजनेचा लाभ आता घेऊ शकतात. म्हणजेच वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन या शेतकऱ्यांना मिळणार. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर आता काय आहे अपडेट हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहात, तर तुमच्यासाठी आता सरकारकडून ही आनंदाची बातमी आहे. आणखी एका मोठ्या योजनेचा लाभ आता तुम्हाला मिळणार, ती म्हणजे पीएम किसान मानधन पेन्शन योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला दरवर्षी मिळणारे जे सहा हजार रुपये आहेत, या सहा हजार रुपयात उतर वयामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन आता मिळणार. म्हणजेच वर्षाला छत्तीस हजार रुपये तुम्हाला पेन्शन मिळू शकतं. म्हणजेच यासाठी तुम्हाला वेगळे पैसे किंवा जास्त कागदपत्र देण्याची गरज नाही. तर यासाठी कोणती कागदपत्र लागतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्याआधी यासाठी वयाची पात्रता काय ते पाहूया. पीएम किसान योजनेशी संबंधित अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकरी या पेन्शन योजनेसाठी नोंदणी करू शकतात. वयाच्या साठ वर्षानंतर तुम्हाला दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पेन्शनसाठी योजनेसाठी लागणारे पैसे तुमच्या पीएम किसानच्या सहा हजार रुपयामधून थेट हे कापले जाणार. म्हणजेच याचा विचार जर केला तर तुम्ही वयाच्या चाळीसाव्या वर्षी दरमहा दोनशे रुपये योगदान जरी निवडलं तर तुमच्या सहा हजार रुपयामधून दरवर्षी चोवीसशे रुपये हे कापले जातील आणि उरलेले छत्तीसशे रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. मग आता याची नोंदणी कशी करायची? या योजनेची नोंदणी करणं एकदम सोपं आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या सार्वजनिक सेवा केंद्रात म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जायचं आहे. यासोबत आधार कार्ड, बँक पासबुक, शेतीची सर्व कागदपत्र जसे की सातबारा, आठवा उतारा आणि पासपोर्ट आकाराचा फोटो घेऊन जायचा आहे. सीएससी ऑपरेटरकडे तुम्ही गेल्यानंतर संपूर्ण शेताची माहिती दिल्यानंतर तुमचा अर्ज हा ऑनलाईन भरला जाईल आणि ऑटो डेबिट तुमचा फॉर्म भरला जाईल, ज्याचे मासिक योगदान तुमच्या बँक खात्यातून हे आपोआप कापले जाईल. म्हणजेच नोंदणी झाल्यावर तुम्हाला एक युनिक पेन्शन I D सुद्धा मिळेल. पीएम किसानचा मित्रांनो हप्ता सुद्धा पडला तर या अशा प्रकारे तुम्ही पेन्शन योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आता नुकतंच मोदी यांच्या हाते दोन हजार पंचवीस देशभरातील नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा विसावा हप्ता जमा करण्यात आला. तर तुम्ही पीएम किसानचे लाभार्थी आहात, तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन नाव तुमचं तपासू शकता. संपूर्ण अर्जाची स्थिती तुम्ही पाहू शकता, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ठेवली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर अशा प्रकारे तुम्हाला तीन हजार रुपये केंद्र सरकारकडून पुन्हा पेन्शनच्या स्वरूपात मिळणार आहे. याचाच विचार केंद्र सरकारने करून जे शेतकऱ्यांचं वय हे साठ झालं असेल त्या शेतकऱ्यांकडून कुठल्याच प्रकारचं काम होत नाही. ज्या शेतकऱ्यांकडे शेती ही कमी आहे त्यांचं उदरनिर्वाह करण्याचं साधन त्यांच्याकडे कमी असतं, त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना एकदम वरदान ठरणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नोंदणी करून पीएम किसान सन्मान निधी योजनेसोबतच आता वयाच्या साठ वर्षानंतर पेन्शन योजना सुद्धा घेऊ शकता.
तर मित्रांनो, माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमधील कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा शेअर करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा मित्रांनो लाभ मिळेल. मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील.